तर मग कसे आहे मित्रमंडळी, काय आवनी बावनी झाली का नाही? भात भात लावला का नाही? आणि पाऊस कसा पडतो तुमच्याकडे? जाम जोराचा पाऊस चालला इकडं एकदम. पेडके म्हणजे अशी तली तशी भरून टाकली हा ना. आता तुम्हाला दाखवतो तिकडं. आता मी चाललो पलाटात ताव, पण तुम्ही नांगा तावपर्यंत कशी भरेल हा ती तली तशी. तर मित्रांनो, आमच्याकडे नांगा ना कशी चालली आहे आवनी, एकदम जोरदार. पाऊस पहा किती पेढ्यानं भरला आहे. यो पहा ना, एकदम पेढ्या तली तशी भरून राहिली हा पुरे. आमच्याकडे तर असा जोरदार पाऊस चालला आहे ना, पेढ्या ना असं म्हणजे तलीशी भरून चालले हा ना. मी आता सत्रेखाल आहो, म्हणजे पाऊस पडत होता त्याच्याकरता ना सत्रेखाल. तुम्हाला समोर दिसे काय तिकडे? त्या पहा ना, पेढी कशा भरून राहिल्या होत्या, एकदम तली तशी भरून राहिल्या हा. ये त्या वरच्या पेढ्या पाय किती भरून राहिल्यात ना. पाऊस तर चालूच आहे ना. ते तिकडे समोर ना ते डोंगर हा, ते दिसत पण नाही, अख्खं भरून राहिला. नाही, तली तशी भरून राहिली एकदम. ते हे पाय कसा एकदम पाऊस जोरदार चालू आहे. ते नागा ना समोरचं ते डोंगर पण नाही दिसत, एवढा पाणी आहे दिल्या डोंगराला होतो ना. अख्खा तली तशी भरून भरून राहिली. आणि ना यो नागा ना तो समोरची पण कोणा डोंगराला आहे, ते डोंगर पाण्या दिसत वाट पण आहे का डोंगर हा असा ना. यो नागा ना पाणी होतं ना. आता तुम्हाला दाखवतो आमचे पलाटात जाणं भात कसा काय झाला आहे, तर काय जराक तरी वाढला आहे का नाही तर. अरे अरे अरे, यो ना ना याला आता मासली चढतील ना रे. ते असा एकदम या ना का भात झाला आहे पाय, थोडा थोडा भात झाला आहे. पण हे आमचा नाही आहे, या दुसऱ्यांचा आहे. आमचा त्या तो परत तिकडचे आहे. अरे पाणी असं यायला लागलं ना, याला आता नेमकी नक्कीच मासली चढतील, यालाच यालाच मासली चढता ना. चला ना तिकडं. हो पहा ना एकदम कसा वातावरण आहे पूर्ण, एकदम असा वातावरण आहे पूर्ण, पाऊस चालूच आहे. हो काय सत्री घेईन ना असं आलो पलाटात चाललो भात नागायसाठी, मग पहा तू कोणाक वाढला आहे. तर चला मग. ना समोर नागा ना अख्खा नीला नीला ना मस्त की भारी वाटेणार आहे एकदम जबरदस्त. अरे भात कुठं वाढीला येणार ते इथं. चला चला तुम्हाला दाखवितो ना. आखा आखा वातावरण म्हणजे एकदम पूर्ण असा हिरवागार असा आहे ना, ते भारी वाटत आहे एकदम पाहून पाहून पावसाळ्याचं वातावरण असा काय. ह्या पहा हिरवागार एकदम जबरदस्त. या ते इकडं काय जास्त एवढा भरेल नाही आहे, म्हणजे पेडकी कमी जाम भरेल. ते आता शेत आहे, चला दाखवतो. ना ये ना का भात, अरे पक्का ना रे वाढला आहे तसा तर. हे पहा होते, हे एवढा तर वाढला आहे खणाय जोगतं. आता काय दिवसावर तर आवणी पण चालू होल आमचं. भात तर काय वाढला आहे, म्हणजे आता काय दिवसांत तर आवणी चालू होल आमची ना. हे पहा ना, माझ्या बाहेरचे दिसत हवा तुम्हाला. तर आता आवणी चालू घिजल काय एक दिवसान, बस पाणी थोडा उभू दे. तर काय पाणी असा उभला ना काय एकदम आवणी चालू होल. आवाया कमा आवाया या, आता आराम करून घ्या, नंतर मग बरडा दुखवाया जरा.
तर चला आता हिंडून फिरून घ्या. मग एकदा आवनी चालू झाली ना का हिंडाय नाही भेटायचा, तर ओढ्यातच मजा करून घ्या. मग आवण्याची सुटी नाही भेटायची हिंडाया. चला, ही तिकडं आईस हिंडत आहे, ही पाय काय करत हिंडत आहे का माहीत. ती तिकडं काय करीत येतं.